सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग आठशे एकसष्ट. मुळाचिया मुळे दुःखे वाढती सकळे. मुळाचिया मुळे दुःखे वाढती सकळे. ऐसा योगियाचा धर्म नव्हे वाढवावा श्रम. ऐसा योगियाचा धर्म नव्हे वाढवावा श्रम. कळे आवडी कोणा आहे कैसी घडी. ना कळे आवडी कोणा आहे कैसी घडी. तुका तेथे दुःख पाववावे चित्ते. तुका म्हणे तेथे दुःख पाववावे चित्ते. मुळाचिया मुळे दुःखे वाढती सकळे. मुळाचिया मुळे दुःखे वाढती सकळे. ऐसा योगियाचा धर्म नव्हे वाढवावा श्रम. अर्थ तुकाराम महाराज म्हणतात, योग मार्गात कार्यकारण परंपरा असते. योगाच्या पायऱ्या एकापेक्षा एक वरचढ असतात, पण त्यात श्रमच जास्त पडतात. म्हणजेच योगमार्ग हा श्रम वाढवणारा मार्ग नाही काय? कोणत्या वेळेला कशी घटना येते हे आसक्तीच्या भरात वेळेवर उमगत नाही आणि ऋद्धिसिद्धीच्या भानगडीत गुंतावयाचा प्रसंग येतो. पण अशा योगाच्या अभ्यासात चित्ताला व्यर्थ दुःखाचा भोग होतो. पंढरीनाथ भगवान की जय. तुकाराम महाराज की जय. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग आठशे बासष्ट. भाग्यवंता हेची काम मापी नाम वैखरी. भाग्यवंता हेची काम मापी नाम वैखरी. आनंदाची पुष्टी अंगी श्रोते संगी उद्धरती. आनंदाची पुष्टी अंगी श्रोते संगी उद्धरती. पिकले तया खाणे किती पंगतीस सुकाळ. पिकले तया खाणे किती पंगतीस सुकाळ. तुका करी प्रणिपात दंडवत आचरिया. तुका म्हणे प्रणिपात दंडवत आचरिया. भाग्यवंता हेची काम मापी नाम वैखरी. भाग्यवंता हेची काम मापी नाम वैखरी. अर्थ जे भाग्यवंत असतात त्यांना आपल्या वाणीच्या मापाने श्रीहरीचे नाम मोजत बसणे एवढेच काम असते. त्याच्या ठिकाणी परमानंद पूर्ण असतो आणि त्याच्या संगतीने असणाऱ्या लोकांचा आणि श्रोत्यांचासुद्धा उद्धार होतो. त्याने धान्य पिकवलेले असते. तो एकटा कितीसे अन्न खाणार? खरा फायदा जे त्याच्या पंक्तीस बसून जेवतात त्यांच्या महंतांनीच होतो, असे सांगून तुकाराम महाराज म्हणतात, त्या महंतांना मी साष्टांग नमस्कार करतो. पंढरीनाथ भगवान की जय.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.